मूर्तिजापूर तालुक्यातील गोरगरीब कष्टाळू महिलांना फक्त पस्तीसशे रुपयात शिलाई मशीन, ब्युटी पार्लरची किट देतो असे सांगून मूर्तिजापूर येथील तक्रारीत नमूद दोन महिलांनी अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूरमधील महिलांचे सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये घेऊन पोबारा केल्याची घटना उघडकीस आली आहे. नेहरू युवा केंद्र अकोला मतदाता जनजागृती अभियान यामध्ये काम करीत असल्याचे सांगून नेहरू युवा केंद्राचा बॅनरच्या नावाखाली व केंद्र सरकारच्या विविध योजनांचे कामे करतो अशा भूलथापा देऊन योजनेअंतर्गत शिलाई मशीन, किट वगैरे मोफत मिळवून देऊ असे ग्वाही सदर महिलांना देण्यात आली होती. बाजारात सुमारे पंधरा हजार पेक्षा अधिक किंमत असलेली शिलाई मशीन अवघ्या पस्तीसशे रुपयात मिळत असल्याने या योजनेत अनेक महिलांनी पैसे जमा केले. मात्र सुमारे बारा महिने उलटूनही अद्यापही तक्रारीत नमूद नाझिया परवीन तैकूब वय पस्तीस वर्ष व सुंदरा भडके दोन्ही राहणार अकोला या दोन्ही महिलांनी शिलाई मशीन न दिल्याने पैसे भरलेले त्या महिलांची फसवणूक झाल्याची तक्रार उमा शरद चव्हाण वय सदोतीस वर्ष राहणार मूर्तिजापूर यांनी येथील शहर पोलीस स्थानकात दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिली. त्यामुळे सदर प्रकरणाची चौकशी करून आम्हाला न्याय मिळावा याकरिता शहर पोलीस स्टेशनला कैफियत सादर केल्याची माहिती सदर महिलांनी तक्रारीत नमूद केली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
सुंदराबाई भडके एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मूर्तिजापूर येथील कॉटन मार्केटच्या शिवण क्लासला आल्या होत्या. तेव्हा पन्नास बायांचे पंचवीसशेच्या हिशोबाने कॅश पेमेंट आम्ही सर्व बायाच्या समोर घेतले. आम्ही सर्व बाया त्याचा प्रूफ आहे. आणि नाजिया परवीन होत्या त्या त्यांच्या वरच्या, म्हणजे त्यांच्या थ्रू एक क्लास सुरू झाला होतं. आणि बोलणी अशी झाली होती की तीन महिने क्लास घेणार, ही आमच्या सर्व बायाच्या समोरची गोष्ट आहे. आणि तीन महिन्यात क्लासचे ते पाच हजार रुपये देणार, महिन्याप्रमाणे शिकवणारीला पंधराशे रुपये रूमचे भाडे देणार आणि बाकी बायांना साडेतीन हजार पूर्ण घेतल्यावर मशीन वाटप करणार प्लस किट प्लस कापड देणार, अशी त्यांची तरतूद होती. पण आज पूर्ण एक वर्ष होत आलं, त्यांनी काहीच म्हणजे दिलं नाही. तर त्यामुळे आमच्या बायांचं असं म्हणणं आहे की एकतर तुम्ही आमचे पैसे परत करा किंवा म्हणण्यानुसार आम्हाला मशिनीचं वाटप करा, आमची अशी फसवणूक करू नका.
बोला ताई, काय तुमची काय फसवणूक झाली, कोणी केली, कधी केली?
हे माझं नाव उमा शरद चव्हाण आहे. ते चव्हाण आहे. मी क्लास घेत होती इवाने पहिले याचे जिल्हा उद्योगचे, तर त्याच्याच्यानं माझी भडके मॅडम ओळखीची झाली होती. तर त्यानं म्हटलं की इवा नेहरूचे क्लास घेतं का, तर मी घेऊन घेतले क्लास. तर त्याच्यात पन्नास बाई झाल्या होत्या. तर म्हणे साडेतीन हजारमध्ये मशीन पण देईन, किट देईन, कपडा देईन. तर सगळे पैसे घेऊन गेली साडेतीन हजार रुपये. पण बारा महिने झाले तर ते अजून काही पर्यंत रिप्लाय दिलं नाही. तर हो हो म्हणत आहे, देतो देतो.
अ, ते सु- सुंदरा भडके मॅडम आहे आणि ते नाजानं क्लास दिला होता आम्हाला, नाजा मॅडम, की पाच हजार रुपये शिकवणावाल्याला देईन. तीन महिन्याचा क्लास होतं, पंधरा हजार रुपये शिकवणावाल्याला देईन आणि रूम भाडा देईन प- पंधराशे पंधराशे आणि आणि याला मशीन आणि किट आणि कपडा देईन. आणि सगळे पैसे पावले त्याला. मोबाईल पेनं काही केले, काही घरी नेऊन दिलेले आहे.
असे एकूण किती महिला आहे?
एकूण पन्नास आणि पार्लरचे पंचवीस.
किती? किती रुपयाच्या हिशोबाने पैसे घेतले?
ते साडेतीन साडेतीन एका एका बाईची.
किती दिवस झाले अंदाजे?
अंदाजी आता हे फेब्रुवारीच्या एकला दोन वर्षे होतात. फेब्रुवारीच्या एक पासून क्लास चालू झाला होता.
तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर त्यांचं काय म्हणणं आलं?
त्यांचं म्हणणं आलं की तुम मेरे से बात नहीं करो, तुम भड़के मैडम है तुम्हारे बीच में, भड़के मैडम से बात करो. हाँ, पैसे पैसे त्यालाच दिलं नाजाला घरात नेऊन. ते म्हणते की मैं नहीं थी तुम्हारे इसमें, भड़के मैडम से बात करो, भड़के मैडम से बात करो, उससे बोलो तुम, मेरे को मत बोलना.
पैसे दिले त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय आहे?
आमच्याकडे नाही का, पहिले त्याच्या घरी नेऊन दिलं भडके मॅडमला. मी स्वतः गेली होती, दोन वेळा नेऊन दिले आणि त्याच्यानंतर मोबाईल पे केलेले आहे दोन तीन वेळेस.
आणि ते इथे आल्या.